CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकता मित्र मंडळात शिमगा निमित्त अविचारांचे होलिका दहन. होळी पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून एका आगळ्या वेगळ्या शिमग्याचे अर्थात होलिका दहनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी होळीसोबत महिला असुरक्षितता, अस्वच्छता, राजकीय अराजकता, महापुरुषांचे अवमान करणारे मेंदू नसलेली माकडे यांच्यासाठी योग्य कायदा, राग, द्वेष, मत्सर, कटुता नष्ट करूयात, पर्यावरण वाचवले पाहिजे, गुन्हेगारी नष्ट झालीच पाहिजे, महागाई संपली पाहिजे, असुविधा यासारखे विचारमय फलकांचं दहन करून सर्वांनी प्रार्थना व पूजन करत होलिका दहन संपन्न झाले व सर्वांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. थोडक्यात माहिती, फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतामध्ये विशेषतः उत्तर भारतामध्ये उत्साहाने साजरा होणारा एक सण आहे. होळी या उत्सवाला होळी पौर्णिमा, होलिका उत्सव, होलिका दहन अशी विविध नावे आहेत. या उत्सवाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, फाग, फाल्गुन, दोला यात्रा, काम दहन अशा वेगवेगळ्या संज्ञा आहेत. कोकणात शिमगो म्हणतात. फाल्गुन महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा होणाऱ्या या लोक उत्सवाला फाल्गुन उत्सव आणि दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त वसंतगम उत्सव किंवा वसंत उत्सव असे म्हणण्यात येते. देशी नाम माला या ग्रंथात हेमचंद्र याने या सणाला सुग्रीष्मम असं नाव दिले आहे. यातून शिमगाचा अपभ्रंश तयार झाला असावा असे मानले जाते. कृषी संस्कृतीतील महत्व. भारतातील शेतकरी वर्गात होळी या सणाचं खास महत्व आहे. पौराणिक इतिहास पाहता या सणाचे आणि कृष्ण बलराम यांचे नाते दिसून येते. होळीच्या निमित्ताने या दोन्ही देवतांचं स्मरण आणि पूजा करतात. या दिवशी हाती आलेल्या पिकाबद्दल देवाला धन्यवाद देण्यासाठी प्रार्थना करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी गव्हांच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. या दिवसात गव्हाचे पीक तयार होते. त्यामागील कारण असू शकते नवीन पीक अग्नि देवताला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. लहान मुलांना पीडा देणाऱ्या होलिका, दुंढा, पुतना यासारख्या राक्षसींच्या दहनाच्या कथांमध्ये या उत्सवाचा परंपरेचा शोध काही लोक घेतात. एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त असलेल्या प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपीने धाडलेल्या होलिका देवतेचा श्री विष्णू देवाने वध केला होता. होलिकेला वर होता की ती अग्नीमध्ये जळू शकणार नाही, परंतु प्रल्हादाला जाळण्यासाठी तिने त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला.
प्रल्हाद बचावला व होलिकेचं दहन झाले अशी आख्यायिका प्रचलित आहे. अशा प्रकारे हिंदूंच्या इतर सणांप्रमाणे होलिका दहन देखील वाईटावर चांगल्याचा विजयाचं चांगलं प्रतीक आहे. वाईट गोष्टींवर विजय मिळवणे ही या सणाची व्याख्या आहे.